मी कवी गायक Mandar Kawade Samaj T V गीत गायन महास्पर्धेमध्ये भाग घेत असून कविवर्य नरेश शिंदे यांचे गीत सादर करीत आहे. अरे क्रांतीच्या रथाने तू नेटाने खांदा लाव, अरे क्रांतीच्या रथाने तू नेटाने खांदा लाव, अरे भीम बाणा दाव तुझा भीम बाणा दाव, अन भीम बाणा दाव तुझा भीम बाणा दाव. तुझ्यावरती होता भरवसा मोठा, भीम भरवसा तू ठरविलास खोटा. असता बाबा असता बाबा भीमाचा तू बेटा, भीम बेटा तू निघाला करंटा, रे भीम बेटा तू निघाला करंटा. ह्याच्या त्याच्या दारी तुझी नको काव काव, अरे ह्याच्या त्याच्या दारी तुझी नको काव काव, अन भीम बाणा दाव तुझा भीम बाणा दाव. तुझा स्वार्थाचा असतो हा डाव, भाव भावात करतो वैर भाव, नको बदनाम नको बदनाम करू असे नाव. भीम भक्तीचा अनुनिस भाव, भीम भक्तीचा अनुनिस भाव, तुझ्या हितासाठी झटली खपला भीमराव, तुझ्या हितासाठी झटला खपला भीमराव. अरे भीम बाण दाव तुझा भीम बाण दाव. नको लाचारी हो स्वाभिमानी, असं दाखव तू मर्दाच पाणी. लढा दे रे लढा दे रे असा रण मैदानी, निळी भीमाची घेऊन निशाणी, निळी भीमाची घेऊन निशाणी. कर्तृत्वाचा तुझा असा असू दे प्रभाव, कर्तृत्वाचा तुझा असा असू दे प्रभाव. अरे भीम बाण दाव तुझा भीम बाण दाव. त्या नरेशाचा घे तू आदर्श, या समाजाचा कर तू उत्कर्ष. वाया घालवू वाया घालवू नको दिस वर्ष, ये भानावरती आठव भीम संघर्ष, ये भानावरती आठव भीम संघर्ष. इच्छा हाय मनाची तू, अरे इच्छा हाय मनाची तू दाखव सद्भाव, अरे इच्छा हाय मनाची तू दाखव सद्भाव. अन भीम बाण लाव तुझा भीम बाणा लाव, अरे भीम बाणा लाव तुझा भीम बाणा लाव. क्रांतीच्या रथाला तू नेटाने खांदा लाव, अरे क्रांतीच्या रथाला तू नेटाने खांदा लाव. अन भीम बाण लाव तुझा भीम बाणा लाव, अरे भीम बाणा लाव तुझा भीम बाणा लाव.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.